आम्ही आलोय आता एफ सी रोडला. तर तुम्हाला आता एफ सी रोड दाखवणार आहे आम्ही बरं का.
काय दाखव, रोड दाखव फक्त. दुसरं काहीच नसतं. गाड्या चालू शकतात.
हम्म,
या बस पण आहे. त्याला म्हणता कचऱ्याची पेटी.
तर एफ सी रोड आलोय आणि पुण्याचा सगळ्यात फेमस रोड आहे एफ सी रोड. आमचे कार्टे बघा कसे याड्यावानी करू राहिले. अरे बघ, तेवढंच बस आली बघा. आणि बाबा मस्त चाललेले आहे. आणि इथं आहे ना गाड्यांना लय थांबावं लागत नाही का, प्रत्येक गाडीला थांबावं लागत. ते फर्ग्युसन कॉलेजला तुम्हाला फर्ग्युसन कॉलेज आणि दाखवतोय. आमचे वेदांत भाऊनी रस्ता काढलाय.
हे असा रस्ता फर्ग्युसनला जाणारा रस्ता, हा रस्ता आहे.
हम्म.
इथून फर्ग्युसन मध्ये एंट्री करतो.
आता चाललोय फर्ग्युसन कॉलेजमध्ये.
हा फर्ग्युसनचा मॅप आहे, पाहू शकता.
एंट्री गेट केलं. फर्ग्युसनचा मॅप आहे, फर्ग्युसन कॉलेज.
इकडे फक्त ग्राउंड वगैरे आहे.
आता चाललोय नाही का, मधला कॅम्पस आहे.
अजून नाहीये.
हम्म.
ही कॅम्पसची सुरुवात आहे.
एकदम भारी. हम्म. बघू शकता तुम्ही नाही फर्ग्युसन कॉलेज तुम्ही बघू शकता.
रस्ता दाखव ना आधी रस्ता.
ॲडमिशन घेतलं ना तुमची डायरेक्ट जन्नत आहे भेंडी.
एक एक व्हिडिओ डायरेक्ट याच्यावरच बनव.
फर्ग्युसन
खरंच बनल.
फर्ग्युसन कॉलेजचं ग्राउंड तुम्ही बघू शकता. फर्ग्युसन कॉलेजचं ग्राउंड आहे.